हे बघा, माझा रात्री एक खिचडी भात उरलेला.
नमस्कार, नंदा कारंडेच्या रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
आता सकाळी ना मी जरा यायला फोडणी वगैरे दिली.
रेसिपीला लाईक.
हे बघा, आता ह्या भाताचे ना असे चकल्या पाडून घेतलेले आहेत. हे बघा, हा बा लेफ्ट ओव्हर भात. हे बघा, या साच्यामध्ये ना आपण भरणार आहोत आणि त्याच्या ना अशा चकल्या पाडणार आहोत. हे मी आधी थोडंसं पाडून घेतलं, आता हे तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा, म्हणजे आपल्याला भात जरा पण उरला ना असा वाया जाणार नाही. आणि याची खूप टेस्टी कुरकुरे होतात मुलांना खायला. हे बघा, हे आम्ही ना असं नेहमी बनवत असतो. हे बघा, हे बघा, सुकल्यावर तळून खायचे. हे बघा, हे वाळून बघा किती छान झाले ते बघा. ह्याला अजून आपण एक दोन ऊन देणार आहोत. शिळा भाताची चकली. हे बघा, हे बघा, हे बघा, भाताने केल्यासारखे वाटते का? हां, अजून एक दोन ऊन देणार आहे, मग तुम्हाला तळून दाखवते. आणि खायला पण एकदम खूप टेस्टी लागते. हे बघा, आता ना हे बघा चांगले वाळलेले आहेत. हे बघा, हे आवाज येतेच तुम्हाला. तर आता हे ना आपण तळून घेणार आहोत. हे बघा, तेल टाकले. हे बघा, लगेच तळणं होऊन जातं. आता हे असेच आपण सर्व तळून घेणार आहोत. हे बघा, टी टाईम स्नॅक्स खायला एकदम भारी आहे. हे बघा, तळून झालेले. हे एक मी असं तोडून दाखवते. हे बघा, किती मस्त.
हे बघा, अशा प्रकारे बनवून पहा खिचडी भाताचे कुरकुरे, कुरकुरी चकली.